हॅलो फ्रेंड्स, मी भावना. माझ्या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व आनंदात असाल. स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण हो. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि आनंदाचा जाऊ. बावीस सप्टेंबरपासून शारदीय नवरात्राला सुरुवात होते आहे, तर एक तारखेपर्यंत नवरात्र आहे, म्हणजे यावर्षी दहा दिवस आलेले आहे. तर आपल्याला जास्तीत जास्त आई भगवतीची सेवा करायची आहे. सेवा काय करायची यावर आपल्या चॅनलवर लवकरच व्हिडिओ येणार आहे. परंतु आज मी तुम्हाला जी माहिती देणार आहे ती म्हणजे ती सेवा सुरू होण्याआधी तुम्हाला काही गोष्टींची काळजी घ्यायची आहे, म्हणजे काही गोष्टी तुम्हाला करायच्या आहेत. म्हणजे ती सेवा सुरू होण्याआधी तुम्ही नवरात्री आई भगवतीच्या सेवेला लागणार त्याच्या आधी तुम्हाला काही गोष्टी करायच्या आहेत. म्हणजे काही वस्तू तुम्हाला घराच्या बाहेर काढायच्या आहेत आणि काही वस्तू तुम्हाला नवीन आणायच्या आहेत आणि काही अशा चुका आहेत की ज्या तुम्हाला अजिबात करायच्या नाहीत. तर त्या कोणत्या चुका आहेत, कोणत्या वस्तू घराबाहेर काढायच्या आणि कोणती वस्तू तुम्हाला घरात आणायची आहे, कोणती काळजी तुम्हाला या नऊ दिवसात म्हणजे देवीची सेवा करत असताना करायची आहे, त्याबद्दल आज मी तुम्हाला थोडक्यात माहिती देणार आहे. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असणार आणि पहिल्यांदा व्हिडिओ बघत असणार, तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. कसं असतं, आपण नवरात्रीत आपल्या कुलदेवीची सेवा करत असतो, परंतु आपल्या हातून बऱ्याच चुका होत असतात किंवा काही नियमांचं आपण पालन करत नाही. त्यामुळे काय होतं की आपल्याला सेवेचं काहीच फळ मिळत नाही. मागच्या वर्षी मला एक दोन अशा कमेंट्स आल्या होत्या की ताई आम्ही कुलदेवीची सेवा करतो परंतु आम्हाला त्याचे अनुभव येत नाही, असंही काहींच्या बाबतीत होतं. आणि बरेच चांगले कमेंट्स पण आहेत की ताई आम्हाला अनुभव आला. तर असं का होतं, आपण काही चुका करतो ना म्हणून असं होत असतं. तर या चुका तुम्ही टाळा. म्हणजे त्या कोणत्या चुका आहेत तेच मी तुम्हाला आज सांगणार आहे. तर सगळ्यात पहिली चूक म्हणजे आता नवरात्र येण्याआधी तुमच्या घरात ज्या काही तुम्ही वापरत नाही अशा वस्तू आहेत त्या बाहेर काढा. तुम्ही ज्या साड्या घालत नसणार, वापरात येत नाही, त्या साड्या बाहेर काढा. मी अगदी म्हणत नाही चांगल्या साड्या काढा, ज्या फाटक्या असतील त्या काढा. फाटके काही कपडे असतील, द्यायचे कपडे असतील ते काढा. इलेक्ट्रॉनिक काही वस्तू असतील ज्या खराब झाल्या तुम्ही वापरत नाही आहात त्या बाहेर काढा. तुटलेलं फुटलेलं घड्याळ असेल तुमच्याकडे, बंद पडलेले घड्याळ असेल तुम्ही वापरत नाही ते सुद्धा तुम्ही काढू शकता. यानंतर तुमच्या घरात देवघर आहे, प्रत्येकाच्या घरात देवघर असतं, परंतु देवघरात अशा काही वस्तू असतात की ज्या अजिबात ठेवू नये. म्हणजे आपल्या देवघरात आपण देवांची पूजा करत असताना तांब्या आहे किंवा दिवे आहेत, सगळ्या गोष्टी ठेवत असतो, परंतु काय होतं काही दिवे खंडित होतात किंवा अगदी काळे पडलेले असतात किंवा कुठेतरी ठोकले गेलेले असतात. तसे दिवे जर तुमच्याकडे असतील तर तुम्ही आजच ते घराबाहेर काढा, म्हणजे ते मोडून तुम्ही नवीन दिवे आणा, परंतु असे दिवे देवांना वापरू नका. त्यानंतर देवांचे आसन असतात किंवा देवांचा चौरंग असतो ते तुमचे तुटलेले असतील तर ते तुम्ही चेंज करा. किंवा देवांचे कापड असतील काही खराब झालेले, काही वेळा बघा काय होतं अगरबत्ती पडते, माझं असं बऱ्याच वेळा होतं, म्हणजे आपण जो देवाला कापड टाकतो खाली बघा तर ते काय होतं की आपण अगरबत्ती लावतो आणि ते कापडावर त्याच्यावर पडतं, तर त्यामुळे असे बारीक बारीक होल येतात. तर ते तसं सुद्धा ठेवू नका. आपल्याला वाटतं की तो कापड चांगला आहे, परंतु एक होल जरी आलं तरी सुद्धा ते खंडित झाल्यासारखं होतं. तर तसे कापड तुम्ही त्वरितच घरातून काढून टाका. आणि देवघर याआधी म्हणजे नवरात्री आणि देवघर अगदी तुम्हाला व्यवस्थित स्वच्छ करायचं आहे, थोडंसंही तुम्ही घाण ठेवू नका. आणि घरातही नवरात्रीत नऊ दिवस अजिबात कुठेही घाण ठेवायची नाही, एकदम घर आपलं लखलखीत ठेवायचं आहे. किंवा तुमच्याकडे आरसे असतील तुटलेले फुटलेले ते तुम्ही घराबाहेर काढायचे आहेत. आणि त्यानंतर येतात ते देव, म्हणजे देव तुमच्या घरात असतील, ते खंडित झाले असतील किंवा त्यांना माशी लागली असेल, काळे झाले असतील, तर ते तुम्ही घराबाहेर काढा. म्हणजे तुम्ही वाहत्या पाण्यात विसर्जित करा, त्यांचं विसर्जन करा. देवांचं विसर्जन करत असताना त्यांचे प्राण काढून घ्यायचे असतात आणि त्यानंतरच विसर्जन करायचं, डायरेक्ट पाण्यात विसर्जन करायचं नाही. किंवा तुम्हाला जर विसर्जनला जागा नसेल तर तुम्ही एखाद्या म्हणजे जिथे देव मिळतात बघा तिथे सुद्धा म्हणजे त्यांचे प्राण काढून घ्या, आधी प्राण काढून तुम्ही त्यांना देऊ शकतात, त्याच्या बदल्यात तुम्ही दुसरे देव सुद्धा घेऊ शकता, असं पण तुम्ही करू शकता. कारण सगळ्या सिटीमध्ये असं म्हणजे नदी मिळतेच असं होत नाही. आणि भांडे मेन म्हणजे मी सगळ्या महिलांना सांगेल की म्हणजे बघा तुम्ही घरात बघा आपले कप असतात किंवा भांडे असतात, आपला खूप म्हणजे त्याच्यात खूप जीव अडकलेला असतो. परंतु काय होतं, असे जे म्हणजे तळे पडलेले भांडे असतात तर असे भांडे अजिबात ठेवू नका. पातेलं कढई जे काय असेल ना जीव त्यात घालू नका, तुम्ही ते चेंज करून घ्या, म्हणजे मोडीमध्ये देऊन टाका. मोडमध्ये दिले तर आपण दुसऱ्या वस्तू घेऊ शकतो, परंतु अशा भांड्यांमुळे काय होतं, नकारात्मकता येते. आणि जिथे नकारात्मकता असते ना तिथे आपली आई कधीही वास करत नाही. आपणच बघा आपल्याला चांगल्या घरात राहायला आवडतं. आता एखाद्या दिवशी बघा आपण म्हणजे आपली तब्येत बरी नसली, आपण घरात काही गोष्टी आवरत नाही, म्हणजे घरात घाण पडलेली असते, तर आपल्याला त्या दिवशी बघा असं आजारी पडल्यासारखं होतं. आणि आपण घर जेव्हा आवरतो, स्वच्छ ठेवतो तर किती छान वाटतं ना, तसंच देवीला सुद्धा वाटत असतं. म्हणून या वस्तू तुम्ही म्हणजे ज्याच्याने नकारात्मकता येईल तशा गोष्टी करूच नका, त्या गोष्टी तुम्ही ठेवूच नका. आणि जो काही भंगार पुट्टे वगैरे तुमच्या घरात असतील ते सुद्धा तुम्हाला काढून टाकायचे. आता या गोष्टी झाल्या की या गोष्टी तुम्हाला काढायच्या आहेत. आणि त्यानंतर जे ग्रंथ असतात बघा, ग्रंथ पोथ्या असतात छोटे छोटे, आपण देवाच्या वाचत असतो, तर ते ग्रंथ फाटले असतील, खराब झाले असतील तर ते लगेचच तुम्ही चेंज करून घ्या. आता या झाल्या की ज्या वस्तू आपल्याला काढायच्या आहेत, घरात ठेवायच्या नाही. आता आपल्याला काय गोष्टी करायच्या आहेत, म्हणजे आपल्याला कोणत्या वस्तू आणायच्या आहेत घरात, तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कुलदेवीचा टाक. जर तुमच्या घरात कुलदेवीचा टाक नसेल तर तुम्ही टाक आधीच घेऊन या नवरात्रीच्या आधी. म्हणून मी एवढा लवकर व्हिडिओ करते आहे, अजून नवरात्रीला आठ दिवस आहेत, तर तुम्ही आताच टाक घेऊन या. जर असं तुमचं असेल की म्हणजे ताई माझ्या सासूबाईंकडे टाक आहे तर मला टाक आणायचे नाहीत, तर मग कमीत कमी तुम्ही म्हणजे एखादी देवीची मूर्ती तरी आणा तुमच्या कुलदेवीची.
किंवा फोटो तरी ठेवा. फोटोपेक्षा बेस्ट आहे मूर्ती, कारण मूर्तीवर आपण अभिषेक करू शकतो. तर तुम्ही मूर्ती तरी तिची म्हणजे मूर्ती किंवा टाक असणं आपल्या आपल्या कुलदेवीचा टाक किंवा मूर्ती आपल्या घरात असणं खूप गरजेचं आहे, तरच आपण तिची सेवा करू शकतो. आणि यानंतर येतो तो म्हणजे दुर्गा सप्तशती ग्रंथ. तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल, जे केंद्रात जात असेल त्यांना हा ग्रंथ माहिती असेल, कारण ते नेहमी हे पारायण करत असतात. जे जातात त्यांना माहिती आहे की हा ग्रंथ किती पवित्र आहे आणि किती दिव्य ग्रंथ आहे आणि याचे अनुभव सुद्धा दिव्य आहेत. तर हा ग्रंथ कसा पठण करायचा, याचं कसं करायचं आहे आपल्याला पारायण या नवरात्रीत, त्यावर व्हिडिओ येणारच आहे. परंतु तुम्ही आत्ताच मी तुम्हाला सांगते, हा ग्रंथ तुमच्याकडे नसेल तर तुम्ही नक्कीच हा ग्रंथ आणा. हा कशा पद्धतीने पठण करायचं, नवरात्रीत आपल्याला याचे किती पाठ करायचे आहेत, संपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर येणार आहे. परंतु आधी तुम्ही हा ग्रंथ आणा. यानंतर येतं ते श्रीयंत्र. जर तुमच्याकडे श्रीयंत्र नसेल तर तुम्ही आत्ता श्रीयंत्र घेऊन या. श्रीयंत्र तुम्हाला आपल्या केंद्रात मिळून जाईल. श्रीयंत्र सुद्धा आपल्या घरात असणं खूप गरजेचं आहे आणि त्यावर कुंकुमार्चन होणं ही म्हणजे खूप उच्च कोटीची सेवा आहे. तर तुम्ही तुमच्या घरी श्रीयंत्र नसेल तर नक्कीच तुम्ही घेऊन या. आणि एक ग्रंथ राहिला सांगायचा तो म्हणजे नित्यसेवा. ज्यांच्या घरात नित्यसेवा हा ग्रंथ नसेल तुम्ही नक्की घेऊन या. बऱ्याच जणांकडे अजून सुद्धा नित्यसेवाचा ग्रंथ नाही आहे. आपण स्वामी सेवेकरी आहोत ना, आपल्याकडे नित्यसेवाचा ग्रंथ असायलाच हवा. इतक्या सुंदर त्या सेवा, इतके सुंदर स्तोत्र मंत्र दिलेले आहेत की तुम्हाला म्हणजे मी खरं सांगते, माझे व्हिडिओ बघायचीच गरज पडणार नाही. इतकं छान दिलेलं आहे त्यात. म्हणजे त्यातल्या जर तुम्ही सेवा केल्या ना, तुमच्या बरेच म्हणजे प्रश्न मार्गी लागणार आहेत. तर या गोष्टी तुम्हाला नक्की आवर्जून आणायच्या आहेत. आणि यानंतर येतं ते आपल्याला नियम काय पाळायचे आहेत. आता नऊ दिवस तुम्ही कुलदेवीची सेवा करणार. आता काहींच्या घरी घट बसतील, काहींच्या घरी घट बसत नाही, काहींच्या घरी नऊ दिवस अखंड दिवा असतो किंवा काही जण नवरात्रीत उपवास करत असतात. म्हणजे वेगवेगळी सेवा प्रत्येकाच्या घरात होते, परंतु सेवा ही होतेच. तर सेवा करत असताना आपल्याला त्याचे नियम पाळणं गरजेचं आहे, तरच आपल्याला त्याचं फळ मिळतं. तर आपल्याला नियम कोणते पाळायचे आहेत? सगळ्यात मोठा नियम म्हणजे या नवरात्रीत हे संपूर्ण दहा दिवस तुम्हाला ब्रह्मचर्याचं कडकडून पालन करायचं आहे. आणि यानंतर नऊ दिवस मांसाहार करायचा नाही. आता ही गोष्ट तर सगळ्यांनाच माहिती आहे की मांसाहार करायचा नाही. बऱ्याच ठिकाणी काय होतं पण घट बसत नाही काही ठिकाणी, तर काही जण पाळत सुद्धा नाही. म्हणजे पाळत नाही म्हणजे कसं, स्त्रिया पाळत असतील परंतु पुरुष काही वेळा पाळत नाही. मग तुम्हाला असंच वाटेल की म्हणजे तुम्हाला असं वाटेल की ताई ही काही सांगायची गोष्ट आहे का, आम्ही लहान आहोत का? म्हणजे नवरात्रीत हे तर पाळलंच जातं ना, मांसाहार कोणीच करत नाही, पण पुरुष सर्रास मांसाहार करतात. तर तुम्ही तुमच्या मिस्टरांना सांगा की म्हणजे एवढं नऊ दिवस पाळा, त्यांना रिक्वेस्ट करा, ते नक्की तुमचं ऐकतील. कोणालाही बाहेरही मांसाहार करू देऊ नका, एवढं पावित्र्य राखा. आणि नऊ दिवस आपण आपल्या आई भगवतीची सेवा करणार आहोत, तर काळजी घ्या की घरात वादविवाद होणार नाही, कटकटी होणार नाही, शांतता राखा.
नाहीतर मग काय होईल, तिची सेवा तुम्ही करणार आणि इकडे तुम्ही भांडत चालले, कटकटी होत आहे तुमच्या घरात, तर असं होऊ देऊ नका. आपण बघा आपल्या घरातली करती स्त्री आहोत. जर घरातले वाद करत असतील तर आपल्याला ते वाद मिटवणं किंवा कुठेतरी शांतता ठेवणं की सगळ्यांना समजवणं आपलंच काम असतं. तर एवढी काळजी घ्या की ही सेवा करत असताना तुम्ही घरात कटकटी होऊ देऊ नका, शांततेचं वातावरण ठेवा. आणि एक मला तुम्हाला गोष्ट सांगायची आहे, तुमच्या घरात जर देवांचे ग्रंथ असतील किंवा पोथ्या असतील तर त्या व्यवस्थित ठेवा. बऱ्याच ठिकाणी मी असं बघितलेलं आहे, म्हणजे ग्रंथ आणि ज्या पोथ्या असतात ना, असे म्हणजे पानं त्याचे वाकलेले असतात, कसे असतात. आणि मेन म्हणजे मी केंद्रात बघितलेलं आहे, म्हणजे केंद्रात जेव्हा मी जाते आरतीला तर तिथे बऱ्याच जणांचे नित्यसेवाचा ग्रंथ बघावं ना तर अगदी म्हणजे पानं सुद्धा फोल्ड केलेले असतात. तर हे खूप चुकीचं आहे. कुठलाही ग्रंथ असो, साधा नित्यसेवा असो किंवा छोटीशी पोथी असो, त्याचं पान फोल्ड कधीही करू नये, ते देवांचं आहे. आणि देवांचे पानं चाळताना असं थुंकी सुद्धा लावू नये. ते पानं चाळत असताना हाताने चाळायचं. म्हणजे आपल्याला ग्रंथांचं पावित्र्य राखणं खूप गरजेचं असतं. फक्त ग्रंथ पठण केले आणि आपल्याला ज्ञान मिळालं असं होत नाही. आपण अध्यात्मात आलो आहोत तर त्यासाठी आपल्याला जर ग्रंथ पठण करायचं आणि त्यातून ज्ञान मिळवून घ्यायचं आहे किंवा आपल्याला त्याचं ते सेवा केल्यानंतर आपल्याला फळ हवं आहे, फळाची अपेक्षा आहे, तर त्या ग्रंथांचं पावित्र्य राखायचं. की नवरात्री जर महिलांचे पिरियड्स आले तर काय करायचं, पावित्र्य राखायचं म्हणजे काय करायचं की तुमचे चार दिवस झाल्यानंतर तुम्ही केसांवरून पाणी घेणार, तर त्यानंतर तुम्हाला संपूर्ण घरात गोमूत्र शिंपडायचंय, आपल्या देवघरात सुद्धा थोडं शिंपडायचं. म्हणजे अशा पद्धतीने तुम्हाला घर पवित्र करायचं आहे. यासाठी तुमच्याकडे गोमूत्र नसेल तर तुम्ही गोमूत्र घेऊन या. आणि एक मला सांगायचं आहे की म्हणजे बऱ्याच जणांकडे गोमूत्र असतं, तर गोमूत्र जेव्हा तुम्ही आणणार तर ते जास्त दिवस वापरू नका. पंधरा दिवस, महिनाभर, जास्तीत जास्त महिनाभर, म्हणजे महिन्याच्या वरती वापरू नका. काय होतं, बऱ्याच वेळा सहा सहा महिने, एक एक वर्ष गोमूत्र घरात पडलेलं असतं, तर ते काय होतं ना, ते खराब होतं. तर असं करू नका, तुम्ही फ्रेशमध्ये आणा आणि ते पंधरा दिवस झाले, महिना झाला की त्यानंतर त्याला चेंज करा, परंतु जास्त दिवस झालेलं गोमूत्र वापरू नका. तर अजून आपल्या चॅनलवर दुर्गा सप्तशती ग्रंथाचं पारायण कसं करायचं, नऊ दिवसात किती पाठ करायचे आहेत यावर व्हिडिओ येणार आहे. त्यानंतर कुलदेवीची तुम्हाला ही सेवा शक्य नसेल दुसरी कोणती सेवा करायची, काय काय सेवा करायची, कुंकुमार्चन कसं करायचं यावर आपल्या चॅनलवर लवकरच व्हिडिओ येणार आहे, तर ते व्हिडिओ नक्की बघा. आणि ते व्हिडिओ बघण्यासाठी तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करावं लागणार आहे आणि नोटिफिकेशन ऑन ठेवा, म्हणजे बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे लवकरात लवकर तुम्हाला माझे व्हिडिओ दिसतील. तर अतिशय छोटीशी माहिती ती जी मला तुम्हाला द्यायची होती. जर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब आणि आपल्या Bhawanas Lifestyle या फेसबुक पेजला फॉलो नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना shri swami samarth.